नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुढीपाडव्याला नागपुरात येऊन गेले, संघ मुख्यालयाला गेले. तेव्हापासून सध्या एक जोरदार चर्चा सुरू झाली आहे या भेटीचं आणि चर्चा की मोदी कशाकरता आले होते नेमके. गुढीपाडवा होता, संघाला शंभर वर्षे होत आहेत झाली आहेत, तो एक निमित्त होतं की डोळ्याच्या हॉस्पिटलचं उद्घाटन त्यासाठी, भूमिपूजन त्यासाठी नेमकं कशाकरता आले होते. म्हणजे रेशीमबागची एवढी ओढ असती तर तर मोदी गेल्या दहा वर्षात कधीतरी फिरकले असते. त्यांनी गुढीपाडव्याची वाट का पाहिली असावी? हे म्हणजे संघ स्वयंसेवकांना पडणारे प्रश्न आहेत. मोदी कशा करता आले, कशा करता मोहन भागवतांना भेटले आणि मोहन भागवत त्यांच्या स्वागतासाठी कशाला उभे होते? आता ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत हे फटाके लावण्यात वस्ताद आहेत. त्यांनी एक हवा सोडली की मोदी रिटायरमेंटचा अर्ज घेऊन मोहन भागवतांना भेटलेत. त्यांना आता रिटायर व्हायचं आहे पुढच्या इलेक्शनला आणि त्याची परवानगी मागायला आले होते. पुढचा पंतप्रधान महाराष्ट्रातून मिळेल असंही संजय राऊतांनी सांगून टाकलं. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आता हे मोहन भागवत आणि मोदी हे दोघं दिग्गज दोन क्षेत्रातले, यांच्यात काय चर्चा आली ते अजून बाहेर आलेली नाही. संघाचा हाच प्रॉब्लेम आहे. संघ आणि शरद पवार म्हणजे टोटली संभ्रमावस्था, आतल्या गाठीचे काही पोटातलं पाणी हलू देत नाहीत. म्हणजे आता काय झालं या दोघांच्या भेटीमध्ये हे तर सांगायला पाहिजे ना पब्लिकला, स्वयंसेवकांना सांगायला पाहिजे बुवा येऊन गेले अशी चर्चा झाली, आम्ही हे सांगितलं आमच्या अपेक्षा. संघाला नवा राष्ट्रीय अध्यक्ष स्वतःच्या मर्जीतला पाहिजे, त्यासाठी मोहन भागवतांनी त्यांना बोलावून घेतलं का?
हाही प्रश्न आहे. ते आता त्याचं उत्तर मिळेल आपल्याला दहा दिवसांनी. परंतु हे संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे पुढचा पंतप्रधान महाराष्ट्रातला असेल का? सध्या महाराष्ट्रात दोनच नेते आहेत, नितीन गडकरी आणि भविष्यातले चेहरा म्हणजे देवेंद्र फडणवीस. मग नेमकं मोहन भागवतांनी त्यांना काय सांगितलं? या निमित्ताने विशेषतः मराठी माणसाला पडणारा प्रश्न आहे. कारण संजय राऊत जेव्हा म्हणाले की बा पुढचा पंतप्रधान महाराष्ट्रातला असेल, त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच सांगितलं तसं नाही, पुढचा पंतप्रधान नरेंद्र मोदीच असतील, हे देवेंद्र फडणवीसांनी सांगून टाकलं. आणि मी स्पर्धेत नाही उत्तराधिकाऱ्यांच्या, हेही सांगून टाकलं. म्हणजे मराठी माणूस नेमका कुठं मार खातो? आणि मी मी नाही मी नाही मी नाही म्हणून मी नाही या वृत्तीमुळेच महाराष्ट्राला अजून पंतप्रधान होत पद मिळालेलं नाही. तर महा मरा महाराष्ट्रात माणसं नव्हती अशातला भाग नाही. यशवंतराव चव्हाण होते, शरद पवार होते, माणसं नव्हती अशातला भाग नाही. एकसे एक माणसं आपल्याकडे आहेत, होती, आहेत. मग मराठी माणूस मागे का हटतोय? सत्तर वर्ष झाली स्वातंत्र्याला, अजून मराठी माणूस पंतप्रधान का होऊ शकला नाही आणि का होऊ शकत नाही? काय कमी काय त्याच्यामध्ये? नंबर दोनच्या जागा महाराष्ट्राजवळ आहेत. उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक ऐंशी जागा आहेत लोकसभेच्या, त्या खालोखाल अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्राकडे आहेत. महाराष्ट्राने जर दाबून घेतलं तर सारे सरळ येतील. आपल्याकडे माणसं नाही, असे सोन्याची माणसं आहेत. नितीन गडकरीसारखा माणूस आहे, देवेंद्र फडणवीससारखे माणसं तयार होत आहेत. घाई काही नाही आपल्याला, आपण आता मग घाईच केलीच नाही तरी आपण म्हणतो नाही नाही आम्ही नाही. नरेंद्र मोदी, आता नरेंद्र मोदी संघामध्ये पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायरमेंट होते. जर सरकारी अधिकारी जसा अठ्ठावन्नाव्या वर्षी किंवा साठाव्या वर्षी रिटायर होतो, तसं संघामध्ये पंच्याहत्तर वर्षी रिटायर होते. हाच नियम सांगून लालकृष्ण अडवाणींना घरी पाठवलं. आता अमित शहा म्हणतात आम आपल्याकडे तसा नियमच नाही. तर मोदी येत्या सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत आणि त्यांना आता सांगितलं नियम नाही म्हणून, त्यामुळे ते कंटिन्यू राहत. आता देवेंद्र फडणवीस सांगून टाकलं की ते पंचायत एकोणतीसमध्ये दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीनंतरही मोदी पंतप्रधान असतील. म्हणजे एकोणतीसमध्ये मोदी पंतप्रधान म्हणजे दोन हजार चौतीसमध्ये पुढची निवडणूक येईल नंतरची. पण दोन हजार एक चौतीसमध्ये मोदी इच्छुक नसतील हे कशावरून? कारण मोदी सदाबहार आहेत, त्यांच्यावर वयाचा काही परिणाम होत नाही. आता या वयात ते तरुणा म्हणजे सोळा वर्षासारखे धावतात. म्हणजे यांची जर अशी अपेक्षा असेल की बाबा हे आता एक दोन हजार चौतीसमध्ये व्ही आर एस घेऊन येतील की व्ही आर एसचा अर्ज हे की माझा मला व्ही आर एस पाहिजे वगैरे वगैरे. मोदी व्ही आर एस मागणाऱ्यांपैकी नाहीत. मोदी हे एक twenty four hours twenty four by सेवनमध्ये आणि त्यांना आपल्या आजूबाजूला स्पर्धकही नको असतो. हे आपण पाहिलं आहे गेल्या दहा वर्षाचे त्यांचे काम. त्यामुळे मोदी पंत दोन हजार एकोणतीसमध्ये किंवा दोन हजार चौतीसमध्ये बाजूला होतील अशातला भाग नाही. कोणी इच्छा व्यक्त केली त्याला बाजूला करते. त्यामुळे आता प्रश्न आहे की मराठी माणूस मार का खातोय? मराठी माणसाला संधी चालून आली नाही अशातला भाग नाही. यशवंतराव चव्हाण त्या काळात पंतप्रधान होऊ शकले असते. नियतीने त्यांना संधी देऊ केली होती. लाल बहादूर शास्त्री यांचं अचानक निधन झालं, त्यानंतर यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण यांना पंतप्रधान करायचं, सारे अनुकूल होते. म्हणजे त्यावेळेला एवढी काही गळे कापू राजकारण नव्हतं. सर्वांनी सांगितलं की बा यशवंतराव, पण यशवंतराव म्हणजे एकदम साधू माणूस. यशवंतरावांनी इंदिरा गांधींना फोन केला की असं असं म्हणतायत, तुमच्या कानावर घालतो मी. इंदिराजींनी फोन ठेवला आणि नंतर इंदिराजीच पंतप्रधानपदाचे उमेदवार आहेत असं यशवंतरावांना समजलं.
त्यानंतर यशवंतरावांना चान्स मिळालाच नाही. यशवंतरावांनी फोन केला नसता इंदिरा गांधींना तर आज यशवंतराव पंतप्रधान असते. पण आपला मराठी माणूस या चांगुलपणामध्ये मार खातो. पुढची गोष्ट म्हणजे शरद पवार. शरद पवार एकदा यांना एकदा नव्हे दोनदा संधी चालून आली होती पंतप्रधान व्हायची, त्यांच्या उड्या कमी पडल्या. रा राजीव गांधी यांच्या निधनानंतर शरद पवारांना, परंतु शरद पवार निर्णय करू शकले नाहीत किंवा नि केलेला निर्णय सांगू शकले नाही, जाहीर म्हणजे लॉबिंग करू शकले नाही. संभ्रमावस्थेत त्यांनी सर्वांना ठेवलं. त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे संभ्रमावस्था. त्यामुळे मग आता नरसिंहरावांनी बाजी मारू मार मारून नेली, नरसिंहराव पंतप्रधान झाले. पुढे अजून एक संधी होती, चालून आली होती, ती देवेगौडा सरकारचा पाठिंबा सीताराम केसरींनी काढून टाकला. सीताराम केसरी म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष. ती संधीसुद्धा वाया घालवली. नंतर तर हे काँग्रेसच्या काँग्रेसला बरे दिवस होते, चांगले दिवस होते तेव्हाचे हे गोष्टी आहेत. पुढे भाजपला थोडे बरे दिवस आले. प्रमोद महाजन एक मोठं नाव होतं, परंतु दुर्दैवाने त्यांचा अंत झाला, ते बाजूला गेले. त्यानंतर पुढची मोठी संधी आली आपल्याला, नागपूरला आली आपल्या नितीन लाडक्या नितीन गडकरींना. गडकरी राष्ट् भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, संघाचे लाडके, संघाचे चॉकलेट बॉय म्हणून त्यांना संघाने घटना दुरुस्ती करायला लावली. एकदा राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यावर त्याला दुसऱ्यांदा लढवता येत नाही, घटना दुरुस्ती करून त्यांना पुन्हा पात्र ठरवून पुन्हा लढवायला सांगितलं संघाने. लढणार होते पण एक ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या पुरती समूहावर धाड पडली इन्कम टॅक्स. आता ते कोणी पाडली, का पाडली, सर्व ते ते हे सर्व पुष्कळ बोलून झालेलं आहे. पण ती धाड पडली नसती आणि ती भाजपमधल्या आणि काँग्रेसमधल्याच काही लोकांनी कटकारस्थान करून केलं नसतं तर आज नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष असते आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पंतप्रधान पदाचे उमेदवार असते भाजपचे आणि नंतर पंतप्रधान पंतप्रधान असते.
परंतु इथेही घात झाला. म्हणजे संघाची ही जखम आहे, संघावरची ही जखम आहे की गडकरींना रिकाम्या हाताने जावं लागलं. संघ संघाला हा विषय खूप जिव्हारी लागलेला आहे आणि तेव्हापासून स्वतः मोहन भागवत यांची आंतरिक इच्छा आहे की त्यावेळी हुकलेला डाव या वेळेला फत्ते करायचा. त्यामुळे असंही असू शकते की मोहन भागवतांनी हा विषय काढला असेल मोदींकडे की बाबा झाले तुमचे दोन टर्म झाले, तुमचे तीन टर्म झाले, आता पुढची टर्म रिकामी करा. आता असं बोलले की नाही काय म्हणजे काहीच कळायला मार्ग नाही, कारण सर्व ते पडद्याआड त्यांचं चालते. ते लोकांकडून पारदर्शक व्यवहाराची अपेक्षा करतात, आम्ही पारदर्शक कारभार करू म्हणतात, पण सारं आतमध्ये पडद्याआड चालते. पडद्याआड काम करणारीच माणसं पारदर्शकतेचा आव आणतात. त्यामुळे आता नितीन गडकरी आज बहात्तर म्हणजे आता एकूण पुढं सत्तरच्या साठ साठ सत्तरच्या वर जातील. आज ज्या आज ज्या एनर्जीनं गडकरी धावतायत ते म्हणजे एकोणतीसची निवडणूक येईल तेव्हा गडकरी बहात्तर वर्षांचे असतील, आज सदुसष्ट वर्षांचे आहेत. म्हणजे तुम्ही माणसांचा किती अंत पाहाल, म्हणजे कंटाळले ना आता किती किती तिकडे महाराष्ट्रात मंत्री, इकडे मंत्री, रस्ते बांधून बांधून रस्तेच उरले नाहीत बांधायला, पूल उरले नाहीत पूल बांधायला, त्यामुळे रस्ते उघडून नको तिथं पूल बांधतायत, धिंगाणा सुरू आहे. शक्तीपीठ लोकांना नको आहे तरी हे जबरदस्तीने शक्तीपीठ करण्यासाठी आपली शक्ती लावतायत सत्ताधारी, कारण रस्त्याच्या कामात सर्व झटपट असते, त्यात उधारी काही नसते. त्यामुळे शक्तीपीठ, समृद्धी हायवे, त्या हायवेने किती समृद्धी आली महाराष्ट्रात हा कोणा एखाद्याच्या पी एच डीचा विषय नक्कीच होऊ शकतो. पण लोकांना वाटते म्हणजे गडकरी ना गडकरी पंतप्रधान झाले पाहिजेत, ते काही वेगळा रिझल्ट देतील. म्हणजे आज तुम्हाला विरोधी पक्ष औषधाला दिसत नाही, आतून धुसफूस आहेत.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस आता रांगेत आहेत, पण तेही म्हणतायत की बा मी नाही, <laughs> मी स्पर्धेत नाही. राजकारणात त्यासाठीच यावं लागतं, स्पर्धेसाठीच. समोरच्याला समोरच्याची तंगडी ओढ ओढण्यासाठीच यावं लागतं. मागे राहिला तर मागे राहाल. शरद पवारांचं उदाहरण घ्या. शरद पवार आज चौऱ्याऐंशी वर्षांचे आहेत. त्यांनी खूप तंगड्या मारल्या, त्यांचं जमलं नाही, पण त्यांनी इतरांनाही डिस बरंच डिस्टर्ब केलं. उद्धव ठाकरे आज कुठं आहे? रस्त्यावर आहेत. या शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना पकडून आणलं, तुला मुख्यमंत्री करतो म्हणून अडीच वर्षाचा मुख्यमंत्री केला, अडीच वर्षांनी रस्त्यावर आणलं, आणून ठेवलं. आता या मराठी माणसाच्या काही काही गडबडी होतात मराठी, परंतु बावन कशी सोनं असलेली मराठी माणसं आपल्याकडे आहेत. आणि मराठी माणसांचे पण मराठी माणूस आपला म्हणजे प्रॉब्लेम हा तो काही, पण आपण घाई केली नाही तर तिकडे योगी आदित्यनाथ तयार आहेत. तुम्ही पाहाल पुढच्या एकोण दोन हजार एकोणच्या निवडणुकीत योगी आदित्यनाथ दावा करेल. ते आहे तर ओरिजिनली उत्तर प्रदेशचे. तिकडे राजनाथ राजनाथ सिंग हेही मैदानात आहेत. राजनाथ सिंग हे आता बरेच वय वय होत आलेलं आहे, तेही एकदा शेवटचा हात मारतील. आपल्याकडे महाराष्ट्रात काय होतं, आपल्या आपण आपली पैलवानी आपल्या गावातच दाखवतो. म्हणजे आपण आपल्याच वसंतदादा पाटलांना खंजीर खुपसून लंब करतो, आपल्याच उद्धव ठाकरेला लंब करतो. तिकडे दिल्लीत आपली काही ठाकूरकी चालत नाही. तर हे विचित्र मानसिकता आहे. त्यामुळे आता या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही की मराठी माणूस पंतप्रधान का होऊ शकला नाही आणि का होऊ शकत नाही. दिल्लीचे तख्त राखतो, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, या ओळी कवितेतच राहणार आहेत का? कॉमेंट करा. नमस्कार.